स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, आद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आद्या आज फिरायला गेली होते डीमार्टला, है ना आद्या? तू काय शॉपिंग केली? आ मम्माने शॉपिंग केली ना सगळी? तुला नसतं बघायला नेलं होतं ना सोबत? आद्या, आद्या, बघ, नाही मी बोलत, नाही बोलत. तू कधीच मम्माचं ऐकत नाही. ओ काय तू काय शॉपिंग केली? काय शॉपिंग केली बाळा? आद्या, तू शॉपिंग काय केली? शॉपिंग काय केली तू? बाय बाय, हां bye. Second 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 दे, सेकंड सेकंड, मम्माला सेकंड सेकंड आद्या. तर माझी आद्या डिमार्ट बघायचं का जाते, इवलुलुशे डोळ्याने डिमार्ट बघते, नुसते बघते, खाऊकड बघते. कशा कशाकडे तू बघितलं? छान होतं ना सगळं? होतं ना आद्या? तर आद्या आज फिरायला गेली होती मम्मासोबत, आहे ना ग? म्हणून आम्ही व्हिडिओ नाही टाकला. आद्या काकू बसलेली, आम्ही मोबाईल धरायला आम्हाला आलंच नाही, है ना बाला? बाय बाय. असं नसतंय बाय, असं बाय असतंय. बाय कर बरं तू. अरे बाय कर ना आद्या. राहू दे राहू दे, मी नाही बोलणार. तू कधीच मम्माचं ऐकत नाही. कधी ऐकणार आहे तू? डोळ्याला काजल नाही घातले ना मम्माने आज. मम्माला आगाव आहे ना? कोण आगाव आहे? मम्मा आगाव आहे का आद्या आगाव आहे? Second second. Happy birthday, happy birthday Aadya, happy birthday, happy birthday. दात कुठे तुझे दात? केक कुणी खाल्ला? चिव चिव चिमणी, काय रे चिमण्या? मग गाणं बोल, गाणं बोल, चल गाणं बोल. बघू गाणं कशी बोलते आद्या, मला बघू दे. असे नाही, असं आद्या आमची ना अशी करते बघा, बाय बाय. आद्या असं कर ना, असं bye bye bye, आ bye bye, आ बाय बाय आद्या. हो बाय बाय. हां दात नाही आले, दात छोटे छोटे आले दोन. नुसतं मम्माला आगाऊपणा करत असते, नुसतं आगाऊपणा करत असते आणि छोटे छोटे दात घेऊन. आद्या मला खाऊ दे, मला केक दे ना खायला. राहू दे राहू दे, मी नाही बोलत कट्टी. तर ना आद्या आज फिरायला गेली होती डीमार्टमध्ये. तर आद्याने <laughs> काय शॉपिंग केली नाही, नसतं मम्माच्या काकीवर बसले. बाबू ए माकडू, बघू इकडे बघ. विठ्ठल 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 विठ्ठल. आद्या टाळे वाजव ना आद्या. अरे जय बाप्पा नाही करणार स्वामी समर्थचा? ए बाळा, ती खेळते बघा, कशाला पण खेळते. हा बॉक्स घे दिलाय खेळायला, तर ती खेळते बॉक्सला. हा ना ग आद्या, तू गोड आहे ना? आद्या इकडे बघ ना, हो बघ, तू गोड आहे का? गोड आहे तू? मला पी दे ना एक, मला पी दे. चल, नाकाची घेऊ का? कशाची घेऊ? गालाची घेऊ? घेऊ गालाची. म्वा. अजून अजून एक हा. म्वा. म्वा. आता नाकाची पी दे मला. एवढी एवढीशी ना, एवढी एवढीशी पी है ना. आता कपालाचे. म्वा. बस, आता खेळा खेळा, मी स्वयंपाक करते. कसं का लावा, कसं का लावा, कसं का लावा आमच्या आद्याचं, कसं का लावा, कसं का लावा. आ बाबू, bye bye, आ bye bye, bye bye. लिओ टाले मालते, टाले मालते. काय रे सोनू, मला स्वयंपाक करू दे की आता. TV बघते, TV. Bye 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 <laughs> bye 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 bye. Aadya bye bye कशी करते बघा. काय लागलं हाताला? चू चू चिमणे, काय रे चिमण्या, हे बघ आणला मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, ठेवायच्या कुठे, ठेवायच्या कुठे, त्यात काय मोठे बांधूया घरटे. अगं माझं छोनोडी, माझं नटूड आहे, माझं पिल्लूड आहे. आणि इवलू इवलूशे नाक, इवलू इवलूशे नाक, नाक इथं, नाक इथं टिकी. चला बाय बाय. आमच्या आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आद्या बाय. तोक तोक तोक, लातच देते, लातच. जाऊ दे, मी ना बोलत तुझ्यासोबत कट्टे. आद्या हे बघ, बाय बाय आद्या. बाबू, आरू, आराध्या, तुझी किती नाव आहेत बाळा? आ डीमार्टला फिरायला गेलती आद्या आज. बघा डीमार्टला फिरायला गेली, आद्याचा अवतार कसा झालाय. पावडर नाही लावली, काजल नाही लावलं मम्माने, नसते मला घेऊन जाते आणि बसवते एका जाग्यावर. बाबू बाय. खाऊ हात, हात खाऊ दे मला हात खायला, हात खाऊ. मग नाक खाते, नाक खाते, नाक खाऊ, नाक खाऊ मी, दे दे नाक खायला. गाल खाऊ, गाल खाऊ, दे दे पटकन गाल खायला. आम नाम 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 नाम. <laughs> तर चला, आद्या अशीच माझा टाइमपास करत असते. आम्हाला भरपूर काम येतं, स्वयंपाक करायच्या, चुकली चुकली काम येतं. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आद्या बाय बाय.
बघू वरती. चाटली का फरशी? आ, फरशी चाटायला लावली तुला? शिशे आहे फरशी, गाण आहे. आ, नको येऊ, नको येऊ, बस तिथंच, बस बस. अजिबात ऐकत नाही, बस तिथंच. रागवली आद्या. केस कोणी विचारले तुझे? पिलूने विचारले ना? पिलूला फटके लावायचे ना. अरे बस मागे मागे बस. कोण करतंय लटपट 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 लटपट. नको येऊ मांडीवर, नको येऊ, नको येऊ. Sir sir sir, मला काम आहे, मला काम आहे आद्या. अरे मला काम आहे की. ए माकडू, काम आहे, चल पडशील.